तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्णवची आजी अर्णवकडनं वचन घेते की तू आता ईश्वरीबरोबर सगळं नातं तोडायचं आहे. तर दुसरीकडे मात्र आता घरातले सगळेजण अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे मात्र आता अर्णव म्हणत असतो, काळजी करू नको, माझ्यामुळे तुला आणि तुझ्या बाळाला काही झालेलं मला सहन होणार नाही. दुसरीकडे अंजली म्हणते, अरे पण तू असा गप्प असेल तर त्रास होतो. तर तेव्हा अर्णव म्हणतो, पण काय बोलण्यासारखं आहे का? आणि तो आता घरच्यांवर चिडत असतो. दुसरीकडे अर्णव म्हणतो, माझ्यामुळे आजीला काही झालेलं मला नाही चालणार आहे आणि त्यामुळे सगळेजण शांत होतात. इकडे अर्णव म्हणतो, आई गेल्यानंतर आईनेच सगळं केलेलं, आजीनेच सगळं केलेलं आहे असं तो सांगतो आणि इमोशनल होऊ लागतो. दुसरीकडे मात्र आता ईश्वरीपासून दूर जाण्याचं त्याला दुःख असतंच, त्यामुळे आता तो तिथून दुखावलेल्या अवस्थेत निघून जातो. इकडं पुढे आता अंजली म्हणते की खरंच आता ह्याला फार त्रास होतो आहे, त्याला प्रेमापेक्षा सगळं सहन होत नाहीये. त्यानंतर ईश्वरीला मात्र आता प्रश्न विचारले जातात. इकडे आता तिचे बाबा म्हणतात, हरकत नाही, तू जे काय आहे ना निर्णय आम्ही नंतर सांगा मला, असं ते म्हणतात. तर दुसरीकडे आता तुला ते आवडतात का असंच आम्हाला विचारायचं आहे, बाकी काही नाहीये. पुढे ईश्वरी म्हणते, बाबा राकेशजी खरंच खूप चांगले आहेत आणि असं ती विचार करत करतच बोलत असते. त्यामुळे आई वडिलांना वाटत असतं. दुसरीकडे आत्या खूप खुश असते. पुढे ईश्वरी म्हणू लागते पण, आणि आता पण म्हटल्यावर तिच्या आई वडिलांना टेन्शन येतं की ईश्वरी नकार तर देत नाही ना, आणि त्यामुळे तिच्या उत्तराकडे सगळ्यांचंच लक्ष असतं की ईश्वरीला नक्की काय म्हणायचं आहे, कारण तिने पण म्हटलेलं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र आता नम्रता म्हणते की तुला खरंच अख्खं आयुष्य राकेशजींसोबत घालवायला आवडेल का? नम्रता पुढे म्हणते, म्हणूनच म्हणते की वेळ गेलेली नाही, तू विचार कर आणि घरच्यांना नीट सांग. दुसरीकडे आकाश म्हणतो की नम्रताचा काल कॉल आला होता आणि ईश्वरीने राकेशसोबत लग्नाला होकार दिला आहे. हे मात्र आता अर्णवला कळताच अर्णवला प्रचंड धक्का बसतो. आकाशने मात्र हे सांगितल्यावर आता अर्णव पुढे काय निर्णय घेणार हे मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.